शुभ सकाळ. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. मस्त वारं सुटलंय. <laughs> चिमण्या किती उडल्या बघितल्या का इथं? त्या झाडं पूर्ण चिमण्या बसल्यात इथं. आता वाऱ्याला ना सगळ्या इथून गेल्या उडत. पूर्ण भरलंय ते झाड चिमण्या सगळं. आणि म्हणतात चिमण्या दिसत नाही, दिसत नाही. आमच्या इथं खूप दिसतात, सगळ्या चिमण्याच आहेत तिथं. आवाज येत असेल. खूप आहेत भरले झाड सगळं. चला आता आज उपवास सोडायला मस्त मेजवानी आहे. बघू शकताय इथं खीर केलेली आहे, म्हणजे चालूच आहे अजून करायचं खीर. इकडंच छान भज्जी करायला चाललेलं आहेत, झालेले आहेत. लास्ट बॅच चाललाय. मस्तपैकी भज्जी, खीर, भज्जी. आता चपात्या करायच्या आहेत. सगळी तयारी करून ठेवलेली आहे. तेल ती लावून ठेवले होऊ शकतं, फक्त लाटायच्या राहिलेल्या आहेत. आणि इकडे केलेलं आहे मस्तपैकी शेवगा, शेवग्याची आमटी केली. इथं आहे फोडणीचा भात केला आहे, बघू शकता गरम आहे फोडणीचा भात. आज असं चाललेलं आहे मस्तपैकी उपास सोडायला स्वयंपाक. बघू शकता आता टाकले ते भजी, असे भजी केलेले आहेत मस्तपैकी. इकडे खीर होते. तुमच्यात काय आहे बेत? ही रव्याची खीर केलेली आहे. चला या उपवास सोडायला.